तर मंडळी, तुम्ही कितीही चांगलं डाएट करा, तुमचं वजन कमी होणार नाही. किंवा कितीही चांगला व्यायाम करा, अक्षरशः घाम गाळा, पण तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाहीये जर का या 3 पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये समावेश असेल. हो मंडळी, हे 3 पदार्थ इतके खतरनाक आहेत की ज्यामुळेच आपली चरबी वाढत आहे, आपले फॅट्स वाढत आहे आणि आपलं वजन कमी होत नाही. आणि मग कित्येक जण म्हणतात, मॅडम मी खूप चांगला व्यायाम करत असतो, मी रोज मॉर्निंग वॉक करत असतो, जिमला जात असतो. किंवा कित्येक जण म्हणतात की मॅडम मी खूप चांगलं डाएट करते, पण तरी देखील वजन काट्याचा तो काटा हलायचं काही नावच घेत नाही. तर असं का होतं? तर याचं मूळ कारण आहे हे 3 पदार्थ की ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये चरबी ही साठून राहत आहे आणि ती बर्न होत नाहीये. तर म्हणजे कित्येक जण म्हणतात की वजन कमी करणं हे खूप अवघड आहे, आमचं वजन कमीच होणार नाहीये. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मंडळी, मी स्वतः माझं 30 किलो वजन अगदी घर बसल्या कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील मी 30 किलो प्लस झाले होते, सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील माझं 30 किलो वजन वाढलं होतं आणि मी दोन्ही वेळा माझं 30-30 किलो वजन कमी केलं, ते देखील अगदी घर बसल्या. अगदी छोटी गोष्ट मी फॉलो केली, ते म्हणजे या 3 गोष्टींना, या 3 पदार्थांना माझ्या आहारामध्ये स्थान दिलं नाही. माझ्या आहारातून हे 3 पदार्थ पूर्णपणे वर्ज्य केले आणि त्यामुळेच अवघ्या काही महिन्यांमध्येच मला माझं वजन कमी करायला खूप सारा वेग आला होता. तर मंडळी, जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. तर कित्येकांना मी जेव्हा डाएट प्लॅन देते तेव्हा मी ह्या 3 गोष्टी त्यांना स्ट्रिक्टली सांगत असते की आहारातून घेऊ नका. तर तुम्ही पण हे करून बघा, मी तुम्हाला चॅलेंज देते, 30 दिवसात तर फरक दिसेलच, पण 7 दिवसांमध्ये देखील शरीरामध्ये फरक दिसू लागेल. तर मंडळी, कित्येक मोठे सेलिब्रिटीज असतात, मग आपण म्हणत असतो की हा किती बारीक आहे, ही किती बारीक आहे, तर हे सेलिब्रिटीज आहेत म्हणून अजिबात नाही. त्यांनी स्वतः देखील त्यांच्या तोंडावरती कंट्रोल ठेवलेला आहे आणि फक्त हे 3 पदार्थ त्यांच्या आहारामधून बंद केलेले आहेत. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाएट सांगणार नाहीये, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाही सांगणार आहे, तर फक्त तुम्हाला एक चॅलेंज देणार आहे आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक, जेव्हा तुम्ही हे 3 पदार्थ तुमच्या आहारामधून पूर्णपणे वर्ज्य करा. सो तुम्ही जर हे चॅलेंज घेण्यासाठी रेडी असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 30 डेज फॉलो करणार आहे. तर मंडळी, याआधी मी तुमच्यासोबत अनेक डाएट प्लॅन शेअर केले, घरगुती डाएट प्लॅन दिला, intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, 1 meal a day diet plan. तसेच मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं ते देखील मी व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलं आणि या सगळ्याला तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले व्हिडिओज पाहून, आपले पर्सनलाइज डाएट प्लॅन घेऊन कमी होत आहे. तुमचे मेसेजेस बघून, तुमचे रिप्लायज बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. मग काही काही लोक कमेंट करत असतात की मॅडम मला डाएटच करायला जमत नाही आहे, मला जिमला जायला जमत नाही, व्यायाम करायला जमत नाहीये, पण हे 3 पदार्थ बंद करायला तर जमणार आहेत ना? नक्कीच जमणार आहे. सो वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ते म्हणजे सातत्याची, पॉझिटिव्ह राहण्याची आणि हे 3 पदार्थ तुमच्या आहारातून काढून टाकण्याची. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, हे 3 पदार्थ आहारातून वर्ज्य करा आणि वजन झपाट्याने कमी करा. तर मंडळी, सगळ्यात पहिला पदार्थ आहे ते म्हणजे गोड पदार्थ आणि साखरेचे पदार्थ. रोज 1 कप जरी चहा पिला तरी त्याच्यामध्ये 2 चमचे साखर असते आणि मग दिवसभरातून किती कप तुम्ही चहा पिता आणि मग महिन्याचे किती, अशी किती साखर आपल्या शरीरामध्ये साठली जाते. त्यामुळे गोड पदार्थ आपल्या शरीरामध्ये चरबी हे साठवून ठेवतात, आपल्या शरीरातले फॅट्स हे लॉक होतात. कारण जेव्हा आपण गोड खातो तेव्हा आपली इन्शुलिन लेवल ही वाढत असते आणि मग आपण म्हणतो की मी खूप सारा व्यायाम करतोय, अक्षरशः घाम गाळतोय, पण तरी देखील हे वजन कमी व्हायचं नाव का घेत नाहीये? कारण तुमच्या आहारामध्ये असलेले गोड पदार्थ तुमचं वजन कमी होऊ देत नाहीये. तर फक्त एक करा, घरातलाच आहार घ्या, पण त्यामधून गोड पदार्थ, साखरेचे पदार्थ पूर्णपणे काढून टाका. अवघ्या 30 दिवसांमध्ये जेव्हा तुम्हाला तुमच्या शरीरात फरक दिसेल, तुम्ही कायम देखील हे फॉलो कराल. सो तुमच्या वजन कमी होण्याच्या प्रवासामध्ये येणारा अडथळा आहे ते म्हणजे गोड आणि साखरेचे पदार्थ. दुसरा आणि खूप महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे तेलकट पदार्थ. सामोसा असो, वडा असो, आपण मस्तपैकी तळून खात असतो आणि आता तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये गोड नाहीये, पण तेल आहे, ऑइली पदार्थ आहेत. भाज्या करताना देखील आपण इतकं ऑइल वापरत असतो, त्यामुळेच ते आपल्या लिव्हरला स्लो करत असतं, आपला मेटॅबॉलिझम हा स्लो होत असतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबी जळण्याची जी प्रोसेस असते ती एकदम स्लो होऊन जाते आणि म्हणूनच आपल्या शरीरामध्ये आणि स्पेशली आपल्या पोटावरती, मांड्यांवरती चरबी ही साठून राहत असते. आणि मग तुम्ही घरातलाच आहार घेताय, पण त्याच्यामध्ये तुम्ही सामोसा, वडा हे सगळं जर समावेश करत असाल या सगळ्या तेलकट गोष्टींचा, तर त्यामुळेच तुमचं वजन हे कमी होत नाहीये. सो जसं गोड बंद करायचंय तसाच हा दुसरा मुख्य पदार्थ आहे ते म्हणजे तेलकट खाणं देखील बंद करा. जर तुम्हाला खूप क्रॅश डाएट नाही करायचं पण फक्त चमत्कार बघायचा आहे तर ह्या 3 गोष्टी बंद केल्यावरती तो दिसणार आहे. आणि मंडळी, तिसरा आणि आपला लास्ट आणि खूप खतरनाक पदार्थ ते म्हणजे पॅकेज फूड्स आणि मैद्याचे पदार्थ. चिप्स असो, नूडल्स असो, मॅगी असो, पिझ्झा असो, यामध्ये इतका भरभरून मैदा असतो. हे आहे पांढरं विष आणि यामुळेच तुमच्या पोटावरची चरबी तर अजिबात कमी होणार नाहीये, वजन अजिबात कमी होणार नाहीये जोपर्यंत तुम्ही हे मैद्याचे पदार्थ, हे पांढरं विष, हे पॅकेज फूड खाणं बंद करत नाही. कारण यामुळेच आपल्या शरीरामध्ये असे फॅट साठत असतात की तुम्ही व्यायाम जरी केला तरी देखील ते बर्न होत नाही, ते तसेच राहतात. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला मैदा आणि पॅकेज फूड, हे प्रोसीड फूड पूर्णपणे बंद करायला हवं. पूर्वी माणसं इतकी जाड होती? अजिबात नाही, कारण पूर्वी मैद्याचे पदार्थ, हे तळलेले पदार्थ, इतकं गोड खाल्लं जात नव्हतं. पण आता पूर्ण लाईफस्टाईलच चेंज झालेली आहे, त्यामुळे दर 3 पैकी 1 व्यक्ती हा जाड.
तर मंडळी, मी तुम्हाला चॅलेंज देते, फक्त 30 दिवसांमध्ये तुम्हाला जर तुमच्या शरीरामध्ये फरक बघायचा असेल तर कुठल्याही ह्याच्यामध्ये डाएट नाही आहे, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाही आहे, तर फक्त हे 3 पदार्थ बंद करा. गोड खाणं, साखरेचे पदार्थ खाणं बंद करा, तेलकट तुपकट खाणं बंद करा आणि प्रोसेस्ड फूड आणि मैद्याचे पदार्थ खाणं बंद करा. फक्त घरातलाच आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घ्या, मग बघा तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. हे अगदी सिम्पल आहे आणि जर मी घर बसल्या माझं 30 किलो वजन कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. हे जे मोठमोठे सेलिब्रिटीज आहेत किंवा हे एकदम मेंटेन लोक आहेत, ते राहतात मेंटेन, ते राहतात, त्यांचं वजन वाढत नाही, कारण त्यांच्या आहारामध्ये देखील हे 3 पदार्थ नसतात. आणि काही काही सेलिब्रिटीज तर ॲडव्हर्टाईज करत असतात, हे गोड खा ते गोड खा, पण ते फक्त ॲडव्हर्टाईजमध्ये असतं. रिअल लाईफमध्ये ते ते गोड पदार्थ, ते ज्युसेस अजिबात घेत नाही. सो फ्रूटचे ज्युसेस जे पॅकेज फूड असतात ते देखील बंद करा. तर मंडळी, तुम्ही जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल 30 दिवसांचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 30 डेज फॉलो करणार आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये. तुम्ही फक्त सातत्य ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि पॉझिटिव्ह राहा की हो माझं वजन कमी होणार आहे, आणि मग बघा तुमच्या शरीरात झालेला चमत्कार, तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यासोबतच जर पूर्ण दिवसाचा घरगुती डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, तुम्हाला जर पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे तुमचं वय, उंची, तुमचं मेडिकल रिपोर्ट्स हे बघून आपण पर्सनलाइज डाएट प्लॅन देतो, ते जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मला WhatsApp करू शकता. WhatsAppची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, WhatsAppचे ग्रुप असो, तिथे लोक आहेत की त्यांचं वजनच कमी होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या आहारातील हे 3 पदार्थ वर्ज्य करतील आणि त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.